नमस्कार मित्रांनो, मी मनोज परब, Sahyadri Mirror या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मी आज आलेलो आहे आकेरीतील एका अशा ठिकाणी ज्या ठिकाणी कडक जाज्वल्य आणि जागृत असं देवस्थान आहे. माझ्या मागे हे जे झाड तुम्हाला दिसतंय, ह्या झाडाच्या खाली नागाची समाधी आहे. तर याच झाडाच्या मागे हा जो छोटेखानी डोंगर दिसतोय तेथे नागाच्या फणेची शिळा म्हणजेच दगड आहे. हा जो माझ्या मागे भाग दिसत आहे हा आकेरी आणि हुमरस गावच्या सीमा हद्दीवर असलेला कुंभार गाळव भाग. भात पिकाने समृद्ध असलेल्या या भागात फार वर्षापूर्वी रामेश्वर मंदिरात असलेल्या सापाचे समाधीस्थळ आणि नागफणेच्या आकाराची शिळा आहे. रक्तरंजित आख्यायिका लाभलेल्या या नागफणा देवस्थानची व या नागसमाधीची नेमकी आख्यायिका काय आहे, या ठिकाणी सापाच्या फणेची शिळा का आहे, असं कोणतं कारण घडलं की मंदिर सोडून साप येथे आला, ही समाधी नेमकी कोणी बांधली, येथील लोकांना या देवतेचे आलेले अनुभव कोणते, येथे दरवर्षी कोणते कार्यक्रम होतात, यासारखी बरीच रहस्यमय माहिती आजच्या ह्या व्लॉगमधून तुम्हाला मी देणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Sahyadri Mirror या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला यापुढेही पाहता येतील. धन्यवाद. आकेरी आणि हुमरस गावच्या अगदी सीमेवर नागफणा हे देवस्थान आहे. रामेश्वर मंदिरपासून पायवाटेने दीड किलोमीटर तर मुंबई गोवा हायवेलगत कुडाळ वेंगुर्ला तिठा उंचवळा येथून हाकेच्या अंतरावर हे एक जागृत देवस्थान आहे. नागसमाधी स्मृतीस्थळ म्हणून आकेरीत नागफणा देवस्थान परिचित आहे. येथे गेल्यावर भल्या मोठ्या शिळेचा म्हणजेच दगडाचा आकार अगदी जशास तसा नागफणेसारखा तयार झाल्याचे दिसते.
नागफणेचा इतिहास सांगायचा झाल्यास साधारणपणे किमान तीनशे ते चारशे वर्षे मागे जावे लागेल. असं सांगतात की तीनशे ते चारशे वर्षापूर्वी या प्रांतावर, महालावर किंवा संस्थानावर त्यावेळच्या कोण्या एका राजाचे अथवा शासकाचे राज्य होते. तत्कालीन आकेरी गावावरही त्या राजाचा अंमल होता. राज्यात सर्वत्र दुष्काळ पडल्यामुळे राज्यातील जनतेला अन्न पाणी मिळणे कठीण झाले होते. त्यासाठी लागणारा पैसाही राजाकडचा संपला. अशातच जनता भुकेने तडफडून मरू नये यासाठी तत्कालीन राजाची नजर आकेरी गावातील रामेश्वर मंदिरातील भला भल्या मोठ्या हिरे रत्नजडित सोन्याच्या नागावर गेली. त्यातील रत्नजडित हिरे मोती अलग करून सोने वितळवून त्यातून आलेल्या पैशातून दुष्काळग्रस्त जनतेचा जनतेला अन्नधान्य देण्याचा घाट राजाने घातला. आकेरीच्या रामेश्वर मंदिरात त्यावेळी एका सजीव सापाचा अधिवास होता. या हिरेजडित नागाचे संरक्षण तो साप करत असे. मंदिरात मुक्त वावर असूनही पुजारी किंवा भाविक भक्तांना त्याचा कोणताही उपद्रव नव्हता. अशातच रत्नजडित नाग रामेश्वर मंदिरातून उचलून नेण्याचा प्रयत्न त्या तत्कालीन राजाकडून करतेवेळी या हिरेजडित नागाच्या संरक्षणासाठी असलेल्या ज्याचा रामेश्वर मंदिरात कायम वास्तव्य असायचे असा जिवंत साप यावेळी फणा उगारून हिरेजडित नाग उचलण्यास देईना. त्यासोबतच देवाचा पटवर्धन नामक पुजारीही यावेळी विरोध करत होता. आपल्या डोळ्यादेखत घडणारी ही राजाची कृती चुकीची असल्यामुळे पुजाऱ्याने यावेळी कडाडून विरोध केला. रत्नजडित नाग काहीही झाले तरी न्यायचाच असा मनाशी ठाम निश्चय केलेला तो राजा मात्र रागाने लालबुंद झाला व आपल्या सहकाऱ्यांकरवी राजाने साप व पुजाऱ्याला प्रतिकार करण्याचे ठरविले. त्यासाठी प्रथमतः या जिवंत सापाचा आणि त्यासोबतच रामेश्वराच्या तत्कालीन पटवर्धन नामक पुजाऱ्याचा बंदोबस्त करावा आणि मगच नाग उचलावा असा या राजाने विचार केला. तशी व्यूहरचना करत या जिवंत सापाला व पुजाऱ्याला पकडून तिथेच ठार मारावे असे फरमान राजाने सोडले. पुजाऱ्याला या सापासमक्षच कैद करून मंदिराजवळ ठार मारले गेले. हे पाहून शेवटी राजासमोर काहीही झाले तरी आपला टिकाव लागणार नाही हे त्या बिथरलेल्या जिवंत सापाला समजून चुकले. पुजाऱ्यापाठोपाठ आता आपल्याला धोका निर्माण झाल्याचे लक्षात येताच ओतप्रोत रागाने लालबुंद झालेल्या त्या सापाने त्या क्रूर राजाला शाप देत हे मंदिर कायम सोडून जाण्याचा नाईलाजाने निर्णय घेतला. याचे कारण म्हणजे राजा किंवा राजाचे सैनिक कोणत्याही स्थितीत केव्हाही येऊन आपल्याला ठार मारतील ही भीती या जिवंत सापाच्या मनात निर्माण झाली होती. कारण राजा सुडाने पेटला होता. रत्नजडित नागाला नेणाऱ्या राजाचे निसंतान व्हावे, त्याच्या वंशाचे कायमस्वरूपी खंडन व्हावे असा शाप देत नाईलाज झालेल्या सापाने गुप्त मार्गाने मंदिर सोडून अज्ञात स्थळी जाण्याचा निर्णय घेतला. बरीच वर्षे शिवशंभूच्या सानिध्यात राहिलेला रामेश्वर मंदिरातून दुःखी होऊन निघालेला हा साप थेट मंदिराच्या मागील बाजूस पश्चिमेस साधारणपणे एक किलोमीटर अंतरावर असलेल्या आईरवाडीजवळील भल्या मोठ्या खडकावर पोहोचला खडकाजवळ पोहोचला. त्या रत्नजडित नागाचे आपण संरक्षण करू शकलो नाही याचे शल्य मनी बाळगून या ठिकाणी दुःख विर विरहाने रागाने लालबुंद झालेली आपली फणा त्या शिळेवर आपटून तेथेच तो साप तडफडून गतप्राण झाला. ज्या खडकावर या नागाने आपली फणा आपटली व गतप्राण झाला त्या खडकाचे म्हणजेच शिळेचे रूपा शिळेचे रूपांतर कालांतराने नागाच्या फणेसारखे तयार झाले. त्या काळी ही जागा कुंभार गाळव म्हणून परिचित होती. आजही त्याच नावाने ओळखली जाते. येथे गुराखी आपली गुरे चरावासाठी घेऊन येत जात असत. हा हा म्हणता ही घटना गुराख्यांना समजली. रामेश्वर मंदिरातील जिवंत साप शिळेजवळ मरून पडल्याचे त्यांनी पाहिले. घडलेली घटना समजताच अखेर या सापाचे समाधी सदृश स्मारक बांधायचे असे ठरले. नागफणेच्या दगडासमोरच तेथील ग्रामस्थांनी स्थानिक सहकाऱ्यांकरवी चिरे व काळेथर दगडांनी छोटेखानी असे सापाचे स्मारक बांधले आणि त्यानंतर ही जागा नागफणा म्हणून ओळखली जाऊ लागली. आपण त्या ठिकाणी गेलो तरी ही नागाची फणा भव्य पंधरा ते वीस फूट उंच शिळा म्हणजे दगड स्वरूपात दृष्टीस पडते. तर छोटेखानी सहा फूट उंच व पाच फूट रुंदीची पूर्वाभिमुख समाधी काळीथर दगड, चिरे व कुंभारी मातीने बांधलेली दिसते. समाधी काही अंशी ढासळली आहे. त्यावर मोय दात्रीसारखे सारखी झाडे वाढल्यामुळे त्यांच्या मुळामुळे पडझड झाली आहे. तर दगडी फणेजवळ आता जंगली छोटी मोठी झाडे झुडपे वाढल्यामुळे अगदी जवळ गेल्याशिवाय ही शिळा दृष्टीस पडत नाही. पूर्वी ही दगडी फणा व सभोवता सभोवतालचा मोकळा भाग महामार्गावरून आकेरी उंचवळा येथून दिसत असे.
समाधीसमोर देवहोळीचा खुंट नजरेस पडतो. या ठिकाणी पूर्वेस समा समाधीसमोर आकेरी आईरवाडीतील लोकांच्या तर पश्चिमेस समाधी मागील बाजूस हुमरस हेळ्याचे गाळू वाडीतील लोकांच्या शेतजमिनी आहेत आणि त्यामधोमध दोन गाव सीमा हद्दीवर हे देवस्थान आहे. असेही सांगितले जाते की जेव्हा एखाद्या सापाला देवत्व प्राप्त होते तेव्हा त्याला नाग असे संबोधले जाते. या नाग समाधी स्थळाकडे दरवर्षी नागपंचमीला आईरवाडीतील महिला उपवास करून नाग समाधीचे पूजन पूजन करून लाहे दूध ठेवून दिवाबत्ती लावतात व आशीर्वाद घेतात. तर याच समाधीसमोर होळी पौर्णिमेस आईरवाडी रहिवासी देवहोळी घालतात. होळीपूजन याच वाडीतील हे देवस्थान ज्या गावडे नामक शेतकऱ्याच्या जमिनीत आहे त्यांच्या हस्ते होते. तिची राखणीची होळी अशा नावाने पूर्वपरंपरागत ओळख आहे. होळीच्या चौथ्या दिवशी सर्व हुमरस गाव आकेरी रामेश्वर मंदिराकडे हळदवणीसाठी आपापल्या रोंबाटासह चव्हाट्यावर येतो. तो येथूनच या पायवाटेने येतो. <clears throat> रोंबाट नागसमाधीकडून आणण्याचा प्रघात आहे. यावेळी नागसमाधीकडे काही काळ विश्रांती घेऊनच रोंबाट पुढे जाण्याची प्रथा आहे. हे एक जाज्वल्य आणि जागृत अनुभूती देणारे देवस्थान असून या भागात मुळीच चोरी होत नाही. तसा प्रयत्न करणाऱ्या चोरास कडक शासन होत असल्याचा प्रत्यय लोकांना आहे. इथल्या गा ग्रामस्थांवर कोणतेही संकट आल्यास नागदेवतेचा धावा केला की त्या संकटाचे निरसन होतेच होते असेही येथील ग्रामस्थ सांगतात. सुचिरभूतपणाही येथे पाळला जावा असा दंडक आहे. मांसाहार किंवा मद्यप्राशन करून या भागात गेल्यास नागदेवतेचा लगेच प्रकोप होतो. या भागात जंगली वन्य पशु पक्ष्यांना मोठ्या प्रमाणात वावर असून शिकार करण्याचा प्रयत्न केल्यास शिकार साध्य होत नाही. शिकारी पूर्णतः गोंधळतो आणि पुन्हा या ठिकाणी कधीच शिकारीस न येण्याचे वचन नागदेव देवतेला देऊनच माघारी वळतो. येथे गायगुराखी यांचाही नेहमी वावर असतो. गाय गुरे हरवली की नुसते नागदेवाला बोलणं केलं की ते जनावर दृष्टीस पडतं किंवा माघारी गोठ्यात परततं असंही गुराखी सांगतात. त्यामुळेच ही गुराख्यांची संरक्षक देवता मानली जाते. मुंबई गोवा महामार्गापासून हाकेच्या अंतरावर असूनही या ठिकाणी जाण्यास कोठूनही पक्का रस्ता नाही. चारही बाजूंनी आकेरी व हुमरस गावातून पायवाटा असल्यामुळे थोडंसं दुर्लक्षित असं हे ठिकाण आहे.
या स्थळाची यापूर्वी आणि आताही ऊन, पाऊस आणि वारा यापासून संरक्षणाच्या दृष्टीने कोणतीच उपाययोजना न झाल्यामुळे तीनही ऋतूंचा मारा सहन करत नागशिळा आणि समाधीस्थान सुमारे तीनशे वर्षे उलटूनही आजही आपले देवत्व आणि अस्तित्व जपून असल्याचे पाहायला मिळते. ग्रामस्थांकडून अथवा रहिवाशांकडून या नागस्मृती स्थळाची आता तरी जपणूक होण्याची खरी आवश्यकता आहे. नाहीतर पुढल्या पिढीला पिढीच्या विस्मृतीत हे प्राचीन स्थान जाईल अशी भीती आहे. या स्थळाचा लिखित स्वरूपात इतिहास अथवा माहिती कोठेही उपलब्ध नाही. मात्र वर्षानुवर्षे आपल्या मागच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे संक्रमित झालेल्या माहितीद्वारे ही रक्तरंजित आख्यायिका जुने जाणकार गृहस्थ आजही अगदी जशीच्या तशी सांगतात. आणि विशेष सांगायचं म्हणजे या नागस्मृती समाधी परिसरात तुम्ही कधी गेलात तर सापाला देवत्व प्राप्त झालेली ही दंतकथा बनून राहिलेली आख्यायिका अगदी तंतोतंत तुम्हालाही पटेल एवढं मात्र नक्की.